नमस्कार मंडळी, छंद दशावतार कलेचा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, मी आणि आमचे अहो चाललो आम्ही अहो आचऱ्याच्या बंदरावर समुद्र किनाऱ्यावरची मजा घेऊक. संध्याकाळची वेळ असा, मस्त असा वातावरण आ, बघू शकतास. मस्त अशी संध्याकाळची वेळ आ, सूर्य मावळतीक जाण्याची वेळ झाली असा आणि मस्त थंडगार अशी हवा सुटली आ. संध्याकाळची वेळ असल्या कारणाने मस्त अशी पुरुष मंडळी खेळता बाजूका बघा. आणि आम्ही पोचलाव बंदरावर. मस्त अशी थंडगार हवा सुटली आ. संध्याकाळची वेळ त्या कारणान गर्दी खूप असा. सुंदर वातावरण ना बघा. मस्त असे सगळेजण पाण्यात असत, पाण्यात सगळीजण मस्त मजा घेतात. भारी वाटतं बघून या मस्तच. मस्त असे लाटा येतात थंडगार हवेत या बघा. आणि सूर्य मावळतीक जात असताना आमचे हो आमका दाखवतात की बघ बघ सूर्य मावळतीक चल्लो असा, पण त्याच्यावर ढग आडवे इल्या कारणारे आमका सूर्य काय मावळतीक जाताना दिसलोच नाही. आणि अशी संध्याकाळ झाली आणि नंतर आम्ही थोड्या वेळान परतीच्या प्रवासात निघणार होतो.
बघा, सुंदर असे लाटा येतात आणि हळूहळू सूर्य मावळतीक जाता. मस्त थंडगार असं वातावरण झालं आता, संध्याकाळची वेळ असल्या कारणान. तर मग मंडळींनो, पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. Bye bye.